अगं लेकरू उठलंय का नाही ग? कामाच्या तयारी आहोत. कवरच्यानं झालं झोपलं लेकरू, बाहेर हे आणायचं जरा खेळायला हे करायला तर तेवढं नाही कळत. नुसतं मिठू मिठू बोलायला हाय अवघ चौकून चौकी जणी. कवर झालं लेकरू झोपलंय.
काय बाया पोळकान जरा गाव जाळका लेकराच्या मयाचा दगा देऊन जायचा. येळभर आता चहा पाणी पिलंय, जी आता जाईल ती सांच्याला दिव्यात वात पडायलाच घरला येईल. आणि म्हणा की लेकरू कसं झोपलंय ग, त्याला कोणी कसं आणि नाव ग, कसं झोपलंय ग, कामाच्या चारे आहोत ग, कोण करेल तुमची माय करेल काम?
तुझी माय बाप येतात का ग लेकराला घ्यायला? माझ्याशिवाय कोण घेतंय का लेकराला? आव आणि मला म्हणते तर, काय मायाचा आणि काय बाय पुळक्याचा सावगाव जळक्याचा आयला काय बोलायला तरी आलं पाहिजे.
सायगाव सायगाव जाळक्याचा म्हणायचं सायगाव.
हा, माझ्याशिवाय लेकरू राहत नाही. रेशमे आणखी लेकराला इकडे, मला जायचंय रानात.
बया नानाची सकाळची मया दिवसभर असं त्या पोरला डुकून देखील बघत नाहीत. अगर एखादी घरी चक्कर तरी मारावी असं देखील वाटत नाही त्यांना. सकाळ सकाळ त्याला बाहेर आणायचा पुरगुळा करते तर त्याला जणू सर्दी खोकला कमी आहे. अर्ध त्यात उठला का नाही, उठला का नाही. इथं दुसऱ्या माणसाला कामाला घ्यायला टाइम नसतोय आणि ते आणतात त्याला उलस घेतात आणि बाकीच्या माणसं गुंतवून ठेवतात.
अगा गा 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 काय बोलतेस ग पानचेट झर.
फुगून निघेल ग तसं महाग.
आव अगं दिसता माझा आवाज ऐकलाय की टणटणाचा उडत पळतोय का माझ्याकडे? असं असं माग टुंगणानं सरकत सरकत पळायला लागलंय लेकरू. खुशाल दोघे सासा सुना मला म्हणतात काय बाय गाव जाळकान काय सांग काय मयान काय असं म्हणता.
राहू द्या, राहू द्या,
अगं माझ्याशिवाय आहे का कुणाची सतनगत?
त्यात नाही तेवढं.
काय गोऱ्यापान आजेच्या तोंडाकडे बघून गुलाबाचा फुल खुलल्यावरीच खुलत असेल गडे लेकरू. काय बोलतावन काय कमाल. हा
काय आगा गा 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 गा
काय आग ग ग ग ग काय आग ग ग.
काय मला काळा जर तोंड म्हणते. अगं ती माझ्याशिवाय लेकरू राहताय का? हा, आणि रानातून आलो की नुसतं आता झेपा टाकताय माझ्या अंगावर. कुठून एवढी माया येत असेल का आपल्याला? हा, लेकायची नाही लेकीची नाही नातरुंडाचीच माया कुठून येत असेल एवढी?
हा काय मुता, हा काय मुता उद्या घेऊन जातील म्हणून माया करावी लागते.
त्यांच्या हा मला खरं त्याच्यासाठीच एवढं जीव लावत असेल का बरं? आजी आजीच गावगावचे बघा आपण बी आपल्याला आता किती माया येते.
नाही नाही, पण आपल्या दानेगाव सारखी मया कुठं नाही बरं.
हा
आपल्यात कशी मया आहे?
लय आत्मान पार आहे बाबा, अशी माया म्हणायचंच काम नाही, अशी सुटून पडायचीच माया आहे सगळी.
मी जगा आपलं इतकं फिरलो बाबा, पण आजी आजी बघितले.
आजी आज्याची हिताल्यासारखी कुठंच माया नाही आणि कोणी करीत बी नाही.
विचार करा आता आपल्याच घरामध्ये किती जेवढ्या लेकीचे लेकर जन्मलेत तेवढे इथं लहानाचे मोठे होऊन गेलेत.
हा कसं कसं
दहावी दहावी पोस्टर शाळा शिकून गेलेत.
मग लेकरा
आया आता कोणी हागून विचाराय तयार नाही तर.
ए, रेशमी, अगं आणखी लेकरा मला जायचंय रानात. लेकराचा एकदा मुका घेऊ दे आणि जाऊ दे मला.
रेशमा आणा पोराला बाहेर, नानाला जायचंय पटकन रानामध्ये कोथिंबीर आणि मेथी वाळवायला. तर बघू द्या एकदा मुकडा.
काय सून बोलते उदावणी तोंड घेऊन. आग सारा घागरीवर पाणी घालू घालू हितकाली मिळतीन कोथिंबीर. माझ्या खुबाना खुबा गेलाय. हे माझ्या ह्या घागरी कपड्यावर बघा, हे डागा काय आहेत काही पाणी सांडलेलं नाही का काही गाळ ती घेऊ घेऊ. हा आणि सांगती या काय कुठं दिसना ही पाठीवर ही बघ बरं माझ्या हाय काय
मला तर कुठं काय दिसत ना बाबा. हा. पाण्याला कुठं डाग पडतात का बरं नाना कपड्याला?
आणि ती वरून ती घागरीची आहे. पाणी गळत नाही का अंगावर? ही बघ सारे. हा आणि हे बी बिनकुळी नाक दाबलेली म्हणती पाणी दिलं का नाही की ती हे फुटावणे तोंडाचे
उगा असा गुदडा बी द्यावा का नाही? उगा ते मोरचे मोठे दाट कवडीवणी आहे तर ते उगा खळखळाच करावे.
गुदडा द्या निघालीच घरी.
अगं रेशमी आणतीच का लेकराला बाहेर? इकडे नानाचा जीव चालला.
ए आणखी
बघा.
आलं बघा माझं पिल्लू.
हा चाल बघा बघ बघा म्हणता की काय. हा, आता बघा, आता तुम्ही आता बघा.
आता बघा कसा पसारा वाढाय मागतोय.
हा हा चला. हा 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 चाल चाल लवकर.
अगं माय.
पिल्लू बसलेला हाय माय सदा बुचकेला.
बघ त्याला माया आहे का नाही बघत. हा इकडे इकडे
त्याला भाकरी खायच्या ती वाळ्या सुके.
ते फुलपात्रे वडायचे त्याला.
ए इकडे रे इकडे. हा चल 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 चल.
हा हा तसला लाडत जाऊ नका.
आगा बा आगा बा.
अय ना काय रेशमा
अगं नको तसलं देऊ ग, वास येते आणा पाण्याचा.
आणि ताव का ती.
इकडे इकडे
वा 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 वा, गबर
हा चल
अहो माग.
हा बघ, हा बघ पाव.
सिंग आहे, गबर सिंग.
नग बाबा नका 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 नका.
हा बघ. इकडं माझी वडली चढ. हा का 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 त्याला असं
हा, चल इकडे. हा चल.
हा.
खाऊ घालायचंय.
अगं खाली पाय.
ना ना, ते बायकोच्या मांडीवर हाय, ते कसं उठन?
बाबा
कुठं हागे बायको?
बायकोच्या मायाचा जागा देऊन
बायको लय गरीब आहे म्हणत असेल माझी.
कुठं हा ही बायको?
जायचा आहे का त्यो? हा.
बघा ही बायको.
हं, बघा बायको.
आमच्या जत्रा चालते बाबा हुट त्या हुटाहून बी उचायच तू.
हं.
हा
असू द्या.
सांगा लागली मला बायको म्हणून.
बघा लय माया लय माया करता म्हणा की कसं आलं नाही तुमच्याकडे मग ते?
हा बघ.
कसं आलं नाही हा तिकडं.
चल चल रे चल. हा, चल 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 बघ.
नाही
हा, चल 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 चल, माझा अपमान करू नको. चल चल. आला बघ आला बघ. हा उठ उठ उठ.
ना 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 ना.
हा गावा बघ बघ म्हणलीच की. एखादा आमचा खेळ कसा असतोय आता इकडे बघा.
दादा खाली गार लागतंय
डंग डंग डंग
गार
पायाला त्याच्या.
डंग. हा बरा.
लागतंय व खाली फरशी.
हा इकडे बघा, इकडे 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 इकडे. हा डंग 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 डंग. अरे बाबा एवढं जे जीव लावायचा माया लावायची आमची काठी अशी तुकडुक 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 घेऊन आम्हाला हागाय मुताय कोण नेईल तुझ्याशी? लेक नेत नाहीत आणि कोणी नेत नाही.
काठी नसते हो कुठं भडगाल्यात
आणि कवा काठी बळगडात घालायची.
आता वाट सोडून काटाड्या कोपाट्यात नेवर सोडतो, इकडून इकडून आहे वाट म्हणून.
आज
कसं बघत आहे बघ की तो.
तर काय आता काय सांगावं त्याचं मोर.
अगं बघ
गालाला हाता कशा लावलेत नानाचे बघा की.
हो ते माझ्याकडे कसा बघतोय.
ए म्हणावं डंगरे मी तसा करील का म्हणावं. हा हा पप्पी दे बरे. हा गुडगुडा गुडगुड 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 गुडू.
Good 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 good.
अगं
बघ बस.
तुला बरं त्यांची दाढी टोचत नाही तर आमची टोचत या.
माझ्या केसच नाही दाढीला रे बाबा. हे करा रे. Good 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 गो जाता.
तुम्ही त्याला तोंड घासीत असं मशीन भितडाला घासल्या म्हणे.
जेव.
नाही तर लयच आहे काय पोरगा जेवढा दाबून धरताल तेवढं खेळत या आणि त्याला नाही हाला जुला केलं की रडत या.
आज सगळ्या सगळ्या लोकांची आज दिष्ट काढायची, मोराचे पंख आणून.
गबास आता शिक त्याची माय उठून आली बाहेर.
हा बघा आली बघा
किती वाज काढलेत
11
ती सांगते आम्ही कशाला सांगावं.
11 वाज
माय आली बघा. सुपावानी तोंड घेऊन कशी आली बाहेर हळू हळू. त्या बघ कसा हसत आहे मायला बघत. बघा हा, बघ बघ.
11 वाजले ते का पिलू?
अगं, बॉय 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 बॉय. हा हा ना उड्या उड्या हाण
बदकाला वरी तोंड बसायला असतो या.
हाण उड्या. धर, धर, धर.
आ, तुझं का
गुद, गुद. गुद. तिकडं नाही इकडं. हे, हे, तिकडं वाजव तिकडं आज तिथं वाजव काहीतरी हळू.
गुडघ्यावर धरू नका व, गुडघ्या एवढाच राहील त्यो.
तसं बी असतंय आई.
हा, वा.
हो असतो या.
मला तर आता बी असा बी बुटकाच दिसतोय बाबा.
हाईट होणार आहे
अरे बुटकं जांभळच निघणार आहे.
नाहीतर लयच असे मायबाप उचधायला हाय तर राम काठीवणी.
हे बुटकं जांभळच आहे, बुटकं जांभळच आहे.
बापावर
ठेव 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 आहे का बुटकं जांभळ ठेव ठेव.
झालं आता एवढं खेळवायचं, एकदा द्यायचं.
झालं.
अरे
आ ग माय फुगा.
अरे लय लय आला बुडबुडा.
झालं, इळा माळाचं झालं.
हा चला हे बाबा आता एक मला जायचंय रानात.
इशीला वगुळा आला.
आपल्या रानात जायचंय, ज्वारीला पाणी द्यायचंय, हरभऱ्याला पाणी द्यायचंय, पुन्हा ककड्याला
हो का, रानात जायचंय.
ए राजमा
पाणी द्यायचंय.
रानाच्या इकडे अशा दोन वाटी आहेत नाना.
हा तुला हा त्याला ककड्या आणतो खायला तुला ककड्या.
पकडीला धरा, पकडीला धरा पोरं. पकडीला धरा म्हणलंय मी.
हा का काय का काय हा हा धर का ए धर मला धर.
लक्षच कुठं असतंय की काम सांगितलेलं. पकड दिली तिथं मी.
माझं वाऱ्या उऱ्यानं लटका झोपत्या घरादारा असं करणार.
ए हे धर आता, धर मला रानात जायचंय आता.
पकडीला धरा म्हणलंय बरं मी.
बाय बाय टाटा.
बाय बाय करा.
इकडं टाटा टाटा टाटा. हा करा.
बाय बाय.
अगं bye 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 bye. अगं bye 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 bye.
Bye bye काय बाय बाय म्हणा.
हाय चल
आता संध्याकाळच्या 10ला भेट करा माझी.
हो हो जा म्हणा.
चल. फुगा काय केला रे?
फुगे फुगवायला लागलाय वा.
फुगवायला.
काय लेकराच्या फुग्याला हसाय. अगं
मायला सर्दी झाली व वाऱ्यात आणू नका.
लय झालंय सर्दी.
सुधरायचं नाही आपल्याला.
आता बघ कसा फुग्याला माझा. चल चल.
माय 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 माय.
अगं मग काढा काढा काढा. अगं ग ग ग ग ग ग ग बंद कर
काय व सर्दीच कमी होईना
आता
कॅमेरा.
लेकराची.
दवाखान्यातून आणतो.
हा हा अगं लय आला आले आले लय आला
काय तर साडा सर्दी माय.
नाही ते ओलं झाले आता, निघाले बाहेर.
आले लय. दाब नाक नाक दाब.
राहू द्या माय, लेकराच्या नाकाची आग उठते.
नको दाबू राहू दे.
कॉटनचा कपडा
हा हे हो का.
काय तर
हा
फुगवा मग अजून एकदा फुगवा.
हा हा
हं, हं.
माय हवा गे बघतोय नानाकडे.
अरे गेला गेला.
हा, दे त्याच्यात हातात. हातात दे, दे हातात, हातात दे की त्याच्या हातात दे, दे हातात त्याच्यात धरतं कसं आवळून बघ की.
थांबा की जरा.
कसा जीव त्याचा तगमग तगमग होतो या.
हा, हातात दे त्याच्या हातात. हा, हे धर, हे.
हा, हे धरे धरे, याला आंघोळ करू दे मला, ते चहा पिऊ दे.
हा, तसा हा. हा हा हा, या. हा, दम.
जरा उचलून घ्या.
ए,
ना ना, आता रानाकडे जायचंय म्हणता.
हे का इकडे इकडे घे.
अशा दोन वाट आहेत, एक रानाकडची आहे आणि एक कॅम्पाकडची आहे.
आमचे फुगा गेला, फुगा गेला इकडे.
मामा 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 मामा.
पडला. हा, या इकडं. हा, धर. हा, या. धर. धर दोन्ही हातात. हा.
काय पोळालं ग बाई.
हा, धर. हा, घे काढून फोटो.
मन नाही.
हा, काढ. हा, धर. हा हा.
कीर्तन करी.
मा.